एकशे वीस वर्ष जुन्या शाळेला पुनर्जीवन दिल्याने मनस्वी आनंद होत आहे, आमदार महेंद्र थोरवे यांचे प्रतिपादन. खालापूर तालुक्यातील सर्वात जुनी आणि जीर्ण झालेली हाल येथील उर्दू शाळेला हाल ग्रामस्थांच्या मागणीनुसार कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शहात्तर लाखांचा निधी दिल्याने दोन मजली इमारत बांधण्यात आली. याच उर्दू शाळेचा लोकार्पण सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत आज मोठ्या दिमाखात पार पडला. फीत कापून उद्घाटन झाल्यानंतर सर्व शाळेची आमदार थोरवे यांनी पाहणी केल्यानंतर झालेलं काम चांगल्या प्रतीचे केल्याने समाधान व्यक्त केले. या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने छोटेखानी सभाही यावेळी घेण्यात आली. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना एकशे वीस वर्षाची ही उर्दू शाळा तालुक्यातील सर्वात जुनी शाळा आहे. ही शाळा अजून सुरू आहे हा इतिहास या हाल गावाने जपला आहे. त्यामुळे अशा वस्तूचे संवर्धन करणे हे गरजेचे होते. येथील ग्रामस्थांनी जेव्हा मला बोलावून या शाळेची परिस्थिती दाखवली आणि ही नव्याने बांधण्याची मागणी केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या भविष्याची वस्तुस्थिती लक्षात घेत शहात्तर लाखांचा निधी मंजूर केला होता आणि त्यातूनच ही दिमाखदार उर्दू शाळा उभी राहिली आहे, याचा मला मनस्वी आनंद होत आहे. आम्ही कोणताही समाज बघत नाही तर सर्वांना सोबत घेऊन जात आहोत. त्यांचा विकास कसा होऊ शकतो हे आम्ही बघतो. विकासाला प्राधान्य देणारे हे सरकार आहे. त्यामुळे कोणताही विशेष समाज न पाहता सर्व समाजाला सोबत घेत शाश्वत विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत, असे वक्तव्य केले. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना होणारी अडचण पाहता त्वरित निधी मंजूर केल्याने आज या शाळेत विद्यार्थी अधिक चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकणार असल्याने उपसरपंच अजिम मांडलेकर यांनी आभार मानले. या लोकार्पण सोहळ्यावेळी शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना विधानसभा अधिकारी रोहित विचारे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, हुसेन खान, हमीद अन्सारी, नदीम खान, रफिक जलगावकर, फैयाज दुदुके, चंदन भारती, विष्णू ठोंबरे, महेश आगिवले, अतुल देशमुख, नरेश रसाल, राकेश सुखदरे, सुलेमान खान तसेच सरपंच शबनम मुल्ला, सदस्य आसिफ बेडेकर, कमली वाघमारे, प्रभास क्षीरसागर, हनीफ मुल्ला, हुसेन जलगावकर, अकबर जलगावकर, अल्ताफ जलगावकर, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य शैला क्षीरसागर, चंदन वाघमारे, मंगेश क्षीरसागर, सचिन क्षीरसागर, रवी पवार, प्रशांत जाधव यांसह शालेय व्यवस्थापन समिती सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.
जिल्हा परिषदच्या उर्दू शाळेचं या ठिकाणी सुंदर असं या इमारतीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
खरं तर जवळजवळ एकशे वीस वर्ष जुनी असणारी ही शाळा गेली कित्येक वर्ष ही इमारत मोडकळीस आलेली होती आणि म्हणून मागे मी जेव्हा या ग्रामस्थांनी माझ्याकडे मागणी केली त्यावेळेस तात्काळ जवळजवळ शहात्तर लाख रुपये या शाळेच्या नवीन इमारतीसाठी जिल्हा परिषदकडून आपण त्या ठिकाणी शेष फंडातना मंजूर करून दिले आणि ही शाळा सुंदर अशी शाळा या ठिकाणी उभी राहिलेली आहे. खरं तर या मतदारसंघामध्ये अनेक मुस्लिम मोहल्ले वस्त्या या ठिकाणी आहेत, त्या त्या ठिकाणी उर्दू शाळा आहेत. या सगळ्याच मग दामत दामत असेल, ममदापूर असेल, हालखुर्द असेल, खोपोली शहरातील असेल, अशा प्रत्येक ठिकाणच्या उर्दू शाळेंना आपण निधी मंजूर करून दिलेला आहे आणि त्या ठिकाणची दा ममदापूरची उर्दू शाळेचं लोकार्पण झालेलं आहे, दामतच्या उर्दू शाळेचं काम सुरू आहे आणि आज हालखुर्दची या ठिकाणची उर्दू शाळेचं आज लोकार्पण या ठिकाणी होत आहे. या गोष्टीचा मनस्वी आनंद आम्हा सगळ्यांना होत आहे की आम्ही सगळ्या समाज बांधवांना, समाज घटकांना बरोबर घेऊन जात आहोत. विकासाला प्राधान्य देताना सगळ्या मुस्लिम बांधव असतील, सगळ्या समाजाच्या घटकांना बरोबर घेऊन या मतदारसंघाचा शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न मागील पाच वर्षापासून आम्ही सुरू केलेला आहे आणि ह्या टप्पा दोन मध्ये सुद्धा जेवढी विकास कामे या संपूर्ण मतदारसंघामध्ये करता येतील ते संपूर्ण समाज हित पाहूनच त्या त्या ठिकाणचा विकास आपण करू. सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन एक चांगला विकास, शाश्वत विकास या मतदारसंघाचा करू.